मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपण सर्वजण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः श्रवण करत आहोत. दररोज सकाळी अकरा वाजता चरित्राचा भाग आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होतो. त्याचप्रमाणे दररोज सकाळी पाच वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून प्रसारित होतं. आजपर्यंत झालेले श्री महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग जर आपणाला श्रवण करायचे असतील तर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र ही प्लेलिस्ट आपण ओपन करून त्या प्लेलिस्टमध्ये पहिल्या भागापासून आतापर्यंत झालेले सर्व भाग आपण बघू शकता. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्याचप्रमाणे आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केलात तर त्याच्यामध्ये दररोजच्या भागाची लिंक आम्ही आपल्याला पाठवू. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे इथून पुढे प्रसारित होणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर आपल्याला प्राप्त होतील. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे श्री महाराजांना प्रारंभी वंदन करूयात आणि आजचा कथाभाग क्रमशः बघूयात. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या कथाभागामध्ये श्री महाराजांनी त्यांचे सद्गुरू श्री तुकामाई यांची सेवा किती खडतर पद्धतीने केली याविषयी आत्तापर्यंत बघितलंय.
अत्यंत कठीण कठीण परीक्षांना उत्तीर्ण होत होत श्री महाराज श्री तुकामाईंचा अनुग्रह संपादन करत होते. असंच एका दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमाराला तुकामाई नदीवर गेले. तिथं गावातली तीन लहान पोरं वाळूमध्ये खेळत होती. श्री महाराजांना आज्ञा झाली की अरे, एक मोठा खड्डा खण. त्याप्रमाणे त्यांनी चांगला मोठा खड्डा तयार केला. तुकामाईंनी त्या तीन पोरांना स्वतः धरून आणलं आणि त्या खड्ड्यात टाकलं. वर पुष्कळ माती दडपली आणि ते श्री महाराजांना म्हणाले, सिद्धासन घालून तू या मातीवर बस, कुणाशी बोलायचं नाही आणि काही झालं तरी आपलं आसन सोडायचं नाही, असं सांगून आपण लांब एका झाडाखाली जाऊन बसले. अर्ध्या तासाने त्या पोरांचे आईबाप त्या मुलांचा शोध करीत आले आणि श्री महाराजांना तिथं बसलेलं बघून त्यांच्यापाशी आपल्या मुलांची चौकशी करू लागले. श्री महाराज गुरु आज्ञेनुसार एक अक्षर सुद्धा बोलेनात. तेव्हा ती मंडळी निराश होऊन दुसरीकडे शोधू लागली. इतक्यात तुकामाई त्यांच्या दृष्टीस पडले. त्यांच्या पाया पडून मंडळींनी आपली मुले हरवल्याबद्दल सांगितलं. तेव्हा तुकामाई म्हणाले, नदीकाठी तो बुवा बसला आहे ना, त्याला विचारा. तो काही बोलला नाही तर त्याला ठोका, त्यानेच बाळघात केला आहे. झालं. ते लोक श्री महाराजांपाशी परत आले आणि ते संतापूनच आले. मुलांच्या बद्दल पुन्हा पुन्हा विचारूनही श्री महाराज जेव्हा काही बोलेनात तेव्हा त्या सर्वांनी श्री महाराजांना पोटभर मारलं, तरीही श्री महाराज गप्पच राहिले. इतक्यात तुकामाई धावत आले आणि म्हणाले, अरे थांबा, याला दूर ढकला, हा पोरे खाली पुरून वर बसला आहे. वाळू काढा म्हणजे तुम्हाला दिसेल. लोकांनी श्री महाराजांना बाजूला ओढलं आणि तिथली वाळू उकरली तेव्हा ही तीनही मुलं खड्ड्यात मृतवत आढळली. लगेच ते लोक श्री महाराजांना पुन्हा मारण्यास सरसावले. तेव्हा तुकामाई एकदम ओरडले, अरे त्याला का उगीच मारता? तुमच्या मुलांना काय झालंय? ती तर चांगली जिवंत आहेत. ती मुलं लगेच हसत खड्ड्यातून बाहेर आली आणि आपल्या आईबापांना बिलगली.
इकडे तुकामाईंनी श्री महाराजांना आपल्या पोटाशी धरलं आणि त्यांच्यावर प्रेमाश्रूंची धार धरली. ते बोलले, बाळा, इतक्या लहान वयामध्ये माझ्यासाठी घरदार, कुटुंब सर्वस्व सोडून तू इथे आला आहेस आणि मी चांडाळ तर तुला मार देव होतो, पण परमात्मा ह्याचे गोड फळ तुला दिल्या वाचून राहणार नाही. मार देणाऱ्या लोकांना सुद्धा नंतर फार वाईट वाटलं आणि सर्वजण श्री महाराजांची क्षमा मागू लागले. हा प्रसंग घडल्यावर श्री महाराज देहाभिमान शून्य झाले आहेत अशी तुकामाईंची खात्री झाली. येहळेगावला येऊन श्री महाराजांना नऊ महिने झाले होते. या कालामध्ये त्यांना गोंदवल्याची किंवा आपल्या मातापित्यांची आठवण झाली नाही. गुरुच्या अखंड सेवेमध्ये ते स्वतःचं देहभान विसरले. त्यांच्या मनाचे व्यापार स्तब्ध झाले. भूक, तहान, झोप वगैरे देहधर्म सुटले. अंतःकरण पूर्ण निर्वासन झालं आणि खऱ्या चित्तशुद्धीचं तेज त्यांच्या शरीरावर झळकू लागलं. लवकरच श्री रामनवमी आली. आपल्या बरोबरच्या इतर मंडळींना तुकामाईंनी उत्सवासाठी उमरखेडला पाठवून दिलं. रामनवमीच्या दिवशी भर उन्हात दोघं गुरु शिष्य रानात गेले. एका शेतामध्ये विहिरीवर दोघांनीही स्नान केली. एका अशोक वृक्षाखाली तुकामाईंनी श्री महाराजांना हात धरून आपल्या समोर बसवलं आणि बोलले, मी तुला आजपर्यंत फार कष्ट दिले, पण पूर्वी वसिष्ठांनी रामचंद्रांना जे दिलं होतं ते मी तुला आज या क्षणी देतो. असं सांगून त्यांनी श्री महाराजांच्या डोक्यावर हात ठेवला. श्री महाराजांना तात्काळ समाधी लागली. पुष्कळ वेळानंतर जेव्हा समाधी उतरली तेव्हा तुकामाईंनी त्यांचे नाव ब्रह्मचैतन्य असे ठेवले आणि त्यांना अत्यंत प्रेमाने आलिंगन दिले. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र जपून रामोपासना करावी असं सांगून तुकामाईंनी श्री महाराजांना रामदासी दीक्षा दिली व अनुग्रह देण्याचा अधिकार दिला. प्रापंचिक लोकांना म्हणजे विशेषतः मध्यम स्थितीतल्या लोकांना आपल्या प्रपंचामध्येच परमार्थ कसा करावा हे शिकव. श्री राम मंदिरांची स्थापना करून रामनामाचा प्रसार कर. माझं महत्त्व वाढविण्यापेक्षा श्री समर्थांचं महत्त्व वाढव. लोकांमध्ये भजनाचं प्रेम उत्पन्न होईल असा मार्ग दाखव. जे खरे दीन असतील त्यांची सेवा कर आणि सर्व ठिकाणी प्रेम वाढेल असा उपाय कर.
इतक्या गोष्टी श्री महाराजांना तुकामाईंनी करण्यास सांगितल्या. त्यावेळी सूर्य बरोबर माध्यान्ही म्हणजेच डोक्यावर आला होता आणि मग दोघे जण घरी परत आले. श्री महाराजांना अत्यंत खडतर अशी श्री तुकामाईंची परीक्षा द्यावी लागली आणि या परीक्षेतून श्री महाराज ब्रह्मचैतन्य बनले. इथून पुढच्या कालावधीत श्री महाराजांनी आपल्या जीवनात काय काय केलं तो कथाभाग पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तोपर्यंत श्री महाराजांच्या चरणारविंदी वंदन करूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.